मुंबई पोलिसांच्या वाहतूक नियंत्रण कक्षाला शनिवारी सात डिसेंबर दोन हजार चोवीसला पुन्हा एकदा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हत्येचा कट रचला जातोय असा संदेश प्राप्त झालाय. संदेश पाठवणाऱ्याने काही व्यक्ती मुंबई व धनबाद येथे बॉम्बस्फोट घडवून आणण्याच्या तयारीत असल्याचंही संदेशात म्हटलंय. तसंच पाकिस्तानी गुप्तचर यंत्रणा I S आयसाठी हे संशयित काम करत असल्याचं संदेशात म्हटलेलं आहे. या संदेशाची मुंबई पोलिसांनी गंभीर दखल घेतली असून तातडीने संदेश पाठवणाऱ्या व्यक्तीचा शोध सुरू केलाय. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हत्येचा कट रचला जात असल्याबाबतचा संदेश शनिवारी पहाटे वाहतूक पोलिसांच्या नियंत्रण कक्षाला प्राप्त झालाय. त्यात काही संशयितांच्या नावाचा उल्लेख आहे. या व्यक्ती कंपनीमध्ये बेकायदा शस्त्र निर्मिती करतायत, भारतीय लष्कराला उद्ध्वस्त करण्याच्या प्रयत्नात असल्याचं सुद्धा या संदेशात म्हटलंय. प्रिन्स व इरफान अशा दोन व्यक्तींच्या नावाचा उल्लेख या संदेशात करण्यात आलेला आहे. त्यातील एक जण हा धनबाद येथे तर दुसरा मुंबईमध्ये बॉम्बस्फोट घडवणार आहे असं सुद्धा लिहिलेलं आहे. या संदेशात इरफान नावाच्या व्यक्तीचा मोबाईल क्रमांकही देण्यात आलाय. हा संदेश प्राप्त झाल्यानंतर मुंबई पोलीस आता याबाबत माहिती देणाऱ्या संदेश पाठवणाऱ्या मोबाईल क्रमांकाच्या माध्यमातून या व्यक्तीचा शोध घेत आहेत. संदेश देणाऱ्याची माहिती मिळाली असून त्याने या व्यक्तींना अडकवण्याच्या हेतूने हा प्रकार केल्याचा संशय पोलिसांना आहे. याबाबत मुंबई पोलीस तपास करतायत. तर दुसऱ्या बाजूला नियमाप्रमाणे धमकीच्या संदेशानंतर यंत्रणांना सतर्क करण्यात आलंय. आवश्यक उपाययोजना केल्या असल्याचं सुद्धा सूत्रांनी सांगितलेलं आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना मारण्याची धमकी यापूर्वी सुद्धा मुंबई पोलिसांना मिळाली होती आणि मागील पंधरा दिवसातील ही दुसरी घटना आहे. त्यामुळे आता यंत्रणा अधिक सतर्क झालेल्या आहेत. यापूर्वी मुंबई पोलिसांच्या मुख्य नियंत्रण कक्षात एका महिलेने दूरध्वनी करून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना मारण्याची तयारी सुरू असल्याचं सांगितलं होतं. तसंच ही तयारी करणाऱ्यांकडे शस्त्र असल्याचं सुद्धा या महिलेने म्हटलं होतं. त्यानंतर महिलेने दूरध्वनी बंद केला होता. तपासणीमध्ये तिची मानसिक स्थिती ठीक नसल्याचं स्पष्ट झालं होतं. गेल्या वर्षीही अफवांचे सुमारे शंभर दूरध्वनी मुंबई पोलिसांना आले होते. तर यावर्षी म्हणजेच ऑक्टोबर दोन हजार चोवीस मध्ये अशा धमक्यांच्या दूरध्वनीने महिन्याभरातच शंभरी गाठली. नुकताच रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाला सुद्धा एक धमकीचा दूरध्वनी आला होता. हा दूरध्वनी रिझर्व्ह बँकेच्या कस्टमर केअर क्रमांकावर आलेला. फोनवर असलेल्या व्यक्तीने स्वतःला लष्कर ए तोयबाचा मुख्य अधिकारी कार्यकारी असल्याचं म्हटलं होतं. तर अभिनेता सलमान खान व शाहरुख खान यांना सुद्धा मागील काही काळामध्ये लॉरेन्स बिश्नोई गँगच्या नावाने अनेकदा धमकीचे संदेश व दूरध्वनी आलेले आहेत. याशिवाय उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांनाही मारण्याची धमकी देणारा संदेश पोलिसांना प्राप्त झाला होता. दरम्यान पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नावाने दुसऱ्यांदा धमकीचा फोन आल्याने आता मुंबईमध्ये पोलीस यंत्रणा सतर्क झाल्या आहेत. याविषयीचे नवनवीन अपडेट्स पाहण्यासाठी loksattaच्या यूट्यूब चॅनलला आजच सबस्क्राईब करा. पाहत रहा loksatta live.